मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. शैक्षणिक वर्ष 24-25 करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव ITI, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर. आपण बातमी बघत आहात जळगाव येथील. जळगाव येथे जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधिकारी यांना उन्हाळी पीक विम्याचे पुनर्मोजणी व्हावी याबाबत धनंजय शिरीषदादा चौधरी, जनरल सेक्रेटरी, जिल्हा NSUI यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आज निवेदन दिले. त्यात जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मकता दर्शविली.
नमस्कार. आपल्या यावल तालुक्यामध्ये उन्हाळी केळी पीक विमा निकष हा शासनाकडनं अचानकपणे वगळण्यात आला. या भावनेनुसार सर्व शेतकरी अत्यंत संतप्त होऊन गेले आणि सर्व शेतकऱ्यांमध्ये एक अस्थिर मनस्थिती निर्माण झाली. आणि ही परिस्थिती लक्षात घेऊन आम्ही सर्व यावल तालुक्यातले शेतकरी इथे आदरणीय कलेक्टर साहेबांना भेटायला आलो आणि त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करताना बऱ्याचशा गोष्टी समोर आल्या. त्याच्यात प्रामुख्याने म्हणजे तापमान एखाद्या वेळेस व्यवस्थित मोजल्यात आले नसेल, AFSW machine ज्या असतात त्यामध्ये तापमान व्यवस्थित एखाद्या वेळेस मोजलं नसल्यामुळे कलेक्टर साहेबांनी आम्हाला सर्वांना आश्वासित केलेलं आहे की याच्यामध्ये पुनर्मोजणी जी आहे ती जिथे जिथे मशीन फॉल्टी असतील, जिथे जिथे व्यवस्थित तापमान घेतलं गेलेलं नसेल, त्या मशिनीवरती आणि त्या तापमानांवरती कलेक्टर साहेब संशोधन करण्यासाठी सकारात्मक आहेत. आणि कलेक्टर साहेबांना आम्ही सर्वांनी ही माहिती दिली. आपल्या यावल तालुक्यामध्ये जवळपास 15 मेपासनं ते 25-26 मेपर्यंत, 26 मेपर्यंत हे 10 दिवस यावल तालुका असो किंवा रावेर तालुका असो, या दोन्ही तालुक्यांमध्ये तापमान जे होतं ते 47 ते 48 डिग्रीपर्यंत टेकलेलं होतं. आणि हे तापमान 48 डिग्रीपर्यंत टेकल्यामुळे शेतकऱ्यांची जी बागायती होती त्याला पाण्याची कमतरता भासली, बागं जळू लागली आणि असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स त्यांना तिकडे समोर जावे लागले आणि याच गोष्टी लक्षात घेता शासनाने याच्यावरती कठोर कारवाई करून लवकरात लवकर त्यांची जी सगळी यंत्रणा आहे ती या संदर्भात माहिती व संशोधन घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि यासाठी शासनही सकारात्मक भूमिका घेऊन पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल अशी आम्ही शासनाकडनं आणि सरकारकडनं अपेक्षा करतो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.